तर आता जस्ट आम्ही पोहोचलो इथं ॲड्रियाटिका विलेजमध्ये. काहीतरी वेडिंग पण आहे का, आपण बघूया काय भेटतंय का आपल्याला बघायला. आपला सँटा, आपल्या इकडे सगळं गाव जेवायला असते.
ओळखीच नाही ते पण येतात.
असे एकदम अँटिक घर आहेत. त्या ट्रॉलीमध्ये बसून आलेलो आहे आम्ही आता, फ्री राईड्स. आणि हे एंट्रन्स बघा, वाव. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आपण चाललेलो आहे मकिनीला आणि तिथे AdriaticaVillage म्हणून एक आहे जागा. तर छोटीशी कम्युनिटी आहे, त्या कम्युनिटीमध्ये आपल्याला जायचं आहे आज. खूप असं म्हणजे ऐकलं होतं की खूप छान कम्युनिटी आहे म्हणून. तिथं म्हणजे असं युरोपियन कल्चरचे असे घर आहेत, त्यांचे युरोपियन स्टाईलचे घर आहेत. तर ते आज बघायला चाललोय आपण ॲड्रियाटिका विलेजला.
In half a mile,
आणि हो, तुम्ही आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओज अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
continue on I two seventy-five east for eight miles.
तर आता जस्ट आम्ही पोहोचलो इथं ॲड्रियाटिका विलेजमध्ये. गाडी मागे तिकडे पार्क केली आहे, थोडीशी जागा भेटत नव्हती कारण मला वाटतं weekend असल्यामुळे जरा थोडंसं आहे गर्दी आहे चांगलीच. आणि इथं काहीतरी वेडिंग पण आहे का, आपण बघूया काय भेटतंय का आपल्याला बघायला. पण मग गाडी तिथं पार्क केली आणि आता चाललोय. बट इथलं आर्किटेक्चर यार जस्ट वाव, म्हणजे लिटरली वाटतंय की युरोपमध्ये आलोय, है का नाही?
येस, अजून वाटायचं.
चला अजून वाटायचंय, बघूया हळूहळू. हा बघा आपला little Santa, bell tower flats. <laughs>
चष्मा आहे, मला पण चष्मा.
चष्मा हो. Jingle bell jingle all the way. सांटाकडून gift घे थोडेसे.
कसला क्यूट आहे.
<laughs> गिफ्ट बघ, सगळे गिफ्टच ठेवले रे मागं थैले पूर्ण, याच्यामध्ये गिफ्ट ठेवलेत सांटाने. आपला सांटा,
अच्छा,
हे दाढी किती छान आहे.
फोटो काढा.
इथे एक फाउंटेन पाशी आलोय आपण आणि <clears throat> म्हणजे छोटासा फाउंटेन आहे, असा काय लय मोठा फाउंटेन नाही आहे. माग तो स्टारवूड कॅफे इथंच आहे. म्हणजे छोटा विलेज आहे, काहीतरी पंचेचाळीस एकरचं विलेज आहे फक्त, बेचाळीस का पंचेचाळीस पंचेचाळीस एकर. आणि हे जे विलेज आहे AdriaticaVillage, हे जे आपलं क्रोएशियामधलं एक सिटी आहे काहीतरी सुपेटार्क असं काहीतरी त्या म्हणजे विलेजचं नाव आहे, not city. तर ते फिशिंग सिटी म्हणून ओळखलं जातं क्रोएशियामध्ये. तर त्या सिटीची काइंड ऑफ एक थीम आहे ही एक, हे AdriaticaVillage. आणि हे काहीतरी एक जेफ ब्लँकेट म्हणून कोणतरी आर्किटेक्ट आहे, त्याची कल्पना आहे पूर्ण. तो तिथं काहीतरी राहिला होता क्रोएशियामध्ये आणि त्याला ते म्हणजे सिटीचं जे असं आर्किटेक्चर आहे ते खूप आवडलं. मग त्या हिशोबानेच त्याने इथं हे ट्राय करायचं ट्राय केलेलं आहे बनवायचं, आणि मस्त बनवलेलं आहे. I like it. तर हे लेफ्ट साईडला जे दिसतंय ते पूर्ण लेक आहे छोटासा, मस्त लेक आहे, असा निळा निळसर दिसायला लागलाय पूर्ण. आणि इथं बसायला वगैरे केलेलं आहे ह्यांनी, इथं बसायला मस्त आहे. हे घराचं म्हणजे खूपच आवडलं हे घराचं, घराचे डिझाईन वगैरे बघा एकदम अशी मस्त वाटते, म्हणजे ट्रू युरोपियन आर्किटेक्चर. हे बघा हे घरांचे डिझाईन वगैरे, मागं लेक आहे छान, फोटोशूट चालू आहे इथं, ठीक आहे. आणि इकडं पलीकडे हे वॉकिंगसाठी वगैरे ट्रायल बनवलेले आहेत ह्यांनी छोट्याशा अशा, पलीकडे पूर्ण लेकच्या साईडने फिरता येते. ते काय असं कॅसल सारखं दिसायला लागलंय, मस्त फिरायचं आहे आपल्याला तिकडं पण. तर चालत आलो होतो पुढं, तिथं आम्हाला एक चॅपेल दिसलं. म्हणजे चॅपेल म्हणजे एक असं काइंड ऑफ मोस्टली चर्चचा एक पार्ट असतो जिथं प्रे वगैरे करतात. आता चाललोय चॅपेलमध्ये, माहित नाही एंट्री अलाउड नाही असं लिहिलंय सध्याला, कारण वेडिंग चालू होती. बोर्ड बघू, कोण जर काय म्हणलं तर माघारी माघारी फिरायचं काय असते त्यात. एंट्रन्स
हे किती छान असतं.
हा मस्त दिसतंय. आसपासचा परिसर बघा इकडे. आणि हा चॅपेल एंट्रन्स कसली भारी केली ह्याने. ते एक वेडिंग चालू होती वाटतं, म्हणजे जसं झालेलं आहे त्याच्यानंतर आता अजून एक दुसरी वेडिंग आहे. म्हणजे आता इथं वेडिंग पण होस्ट केली जाते. छोटासाच असं चॅपेल आहे, म्हणजे थोडा छोटासा एरिया आहे, बट छान वाटतंय. आतलं जे आर्किटेक्चर वगैरे थोडंसं दाखवतो थांबा. तर ह्यांनी म्हणजे ते सांगितलं की त्या दिवसाला मॅक्झिमम चार वेडिंग पण हे होस्ट करतात. खूप छोटंसं म्हणजे छोटंसं आणि सुंदर असं
यांचं आपल्यासारखं नसते सगळं गाव.
<laughs> हजार हजार लोक पूर्ण,
तिथं लोक एवढे येतात जेवढे आपल्या बैठकीला पण येत नाही त्याच्यापेक्षा कमी आहेत लोक इथं.
आठ दहा लोक हे फक्त तेवढेच, तेवढ्यामध्येच तेवढे.
हा, ते पण फ्रेंड्सच आहे, त्यांचे मम्मी पप्पा चुलता चुलते कोणी असते.
हा म्हणजे एकदम जवळचे फ्रेंड. आपल्याकडे सगळं गाव जेवायला असते.
<laughs> ओळखीचे नाही ते पण येतात.
आपणच जात होतो की दुसऱ्यांच्या वेडिंग मध्ये,
आपण ना तुम्ही.
दुसऱ्यांच्या लग्नामध्ये जायचं, जेवण करायचं आणि निघून जायचं परत.
तर इथे एक असा म्हणजे एक फुटपाथ बनवलाय काइंड ऑफ. ह्याच्या एका साईडला पूर्ण लेक आहे तिकडे आणि ह्या साईडला ह्या सगळे फॉल कलर दिसायला लागले झाडांचे, पान वगैरे सगळे असे गळलेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट फॉल संपत आलाय आता, एंड ऑफ फॉल चालू आहे सध्याला. ते कसले कलर आलेत पूर्ण, मला माहित नव्हतं की बाबा इथं पण हे कलर आपल्याला बघायला भेटतील, आहे का नाही?
आता सगळीकडेच फॉल कलर झालात ना.
हा, सगळीकडेच म्हणजे असंच चालू आहे. तर हा, इकडे असे इकडचे पूर्ण हा कोर्ट आहेत तिकडे सगळे.
तिथं पार्क पण आहे. अच्छा, बॅडमिंटनचा पण आहे. हा.
म्हणजे इकडे कसं आहे की हे पूर्ण पानं गळलेले आहेत, इथं थोडेसे राहिलेले आहेत पिवळे पिवळे थोडीशी पानं दिसतील इकडं. एकदम यार खूपच मस्त झालं इकडे. आणि इथं लोक अमेरिकन फुटबॉल खेळत होते इकडे ह्या साईडला. हे बघा इकडे खेळतायत. म्हणजे कोणच लोक नाही आहेत इथं लिटरली, सगळं असं म्हणजे फक्त घर आहेत, फक्त घर आहेत आणि खूप छान घर आहेत. म्हणजे ह्यांचे डिझाईन असं प्रत्येक घराची अशी युनिक डिझाईन आहे छोटीशी. छोटे घर आहेत, लय हाईट नाही आहे, बट बघा ना हे कसलं भारी दिसतंय. म्हणजे मी व्हिडिओजमध्ये बघितलं तर ह्यांच्या वेबसाईटवरती पण जाऊन बघितलं तर इथं रेंटल किती आहेत माहिती आहे का? असे म्हणजे नॉर्मलच आहेत, जे आपलं वन बेड वन बाथ जे आहे ते एक हजार बाराशेपर्यंत आहे.
अच्छा, मग तर ठीकच आहे ना, सगळेजण पडतो तेवढं.
हां, म्हणजे तेवढी हां मे बी मला वाटतं हे डॅलसपासून असं खूप बाहेर पण आहे ना, त्यामुळे असेल रेंट म्हणजे हजार बाराशे.
हा, आणि शॉप ग्रोसरी पण जवळ नसेल ना
नाही आहे तिथं सगळं आहे, म्हणजे क्लिनिक हे ते सगळ्या आहेत गोष्टी, बट हजार ते बाराशे डॉलरच्या आसपास आहे. म्हणजे वन बेड टू बेड दीड हजारच्या पुढे दोन हजारपर्यंत असं काहीतरी आहेत रेंज. थोडीशी फुलांची झाडं असणार, छोटे छोटी फुलं आहेत समोर असे रंगबिरंगी.
आणि सगळ्यांच्या घरावरती काय ना काय कोट्स लिहिलं.
हा, कोट्स लिहिलेले आहेत प्रत्येक घरावरती, काही ना काही कोट्स आहेत. तसं मगाशी एक छोटासा नॅप घेतला, खूप अशी झोप लागली होती, त्यामुळे मस्त झोप झाली. दहा पंधरा मिनिटं झोपलो, बट एकदम स्वीट असा शॉर्ट नॅप झालेला आहे. आणि आता मगाशी ना ऊन होतं, आम्ही जाऊ बसलो होतो इथं. आता अशी सगळीकडे सावली पडली आहे, थोडीशी थंडी वाजायला लागली एकदम थोडी थोडीशी. आणि इकडं नजारा अजून छान झालेला आहे. आणि ऋतू बघायला लागले की पेट पूजा कुठं करू शकतो आपण. खूप भूक लागली आहे आम्हाला, बट झोपून झोपून भूक लागली आहे <laughs> त्यामुळे काय तर थोडंसं खायला भेटतंय का बघतो इथं.
झोपून झोपून.
आम्ही आता AdriaticaVillage मधून निघायला लागलोय. आता साडेचार वाजलेले आहेत, थोडीशी थंडी वाजायला लागली आणि आपल्याला जायचं आहे हिस्टोरिक डाऊनटाऊनला, मॅकिनी हिस्टोरिक डाऊनटाऊन. तिथं एक परेड आहे छोटीशी आज, छोटीशी म्हणजे खूप छान आहे म्हणून ऐकले परेड. तर अं, तिथं जायचं आहे आता. इथून अर्धा तास आहे, बघूया. चावी आहे का माझ्याशी? तर निघूया आता इथून. इथून अर्धा तास लागेल तिकडे जायला आपल्याला. तर आता हे ओ देसी अरोमा म्हणून एक रेस्टॉरंट आहे, तिथं आलोय. आपलं इंडियन रेस्टॉरंट. आपल्याला बाहेर कुठे गेलं तर जमत नाही बाबा, म्हणजे पोटच भरत नाही.
अच्छा.
<laughs> थोडासा पोटाला आराम भेटलाय. आता पटकन जायचंय, इव्हनिंग झालेले, अंधार पडायला लागलाय. आम्हाला तिकडं डाऊनटाऊनला जायचंय आता. तर एका ठिकाणी कार पार्क करून तिथून मला वाटतं काहीतरी ट्रॅम का असं छोटासा रेल आहे, बघूया काय भेटतंय. तर आम्ही मगाशी तिथे एक कार लावली आणि आता इथं बसमध्ये बसलोय. तर आता ही बस चालली आहे डाऊनटाऊनला, हिस्टोरिक डाऊनटाऊनला. खूप क्यूट बस आहे, म्हणजे छोटीशी बस आहे. इथं बेल वगैरे लावलेले आहेत, सगळे अशी क्रिसमसची थीम केली आहे. तर ह्या बसमध्ये आम्ही आता आलेलो आहे, म्हणजे इकडे ट्रॉली म्हणते त्याला, ह्या ट्रॉलीमध्ये बसून आलेलो आहे आम्ही आता. फ्री राईड्स. आणि हे एंट्रन्स बघा, वाव ब्युटिफुल. तर जस्ट त्या ट्रॉलीमधून उतरलो आम्ही. आणि इकडे मागं खूप छान पार्क आहे, खूप छान लाइटिंग केलेली आहे ते. बट आम्ही तिथे थोड्या वेळानंतर जाणार. Welcome to historic downtown McKinney.
पुढं.
Wow, मस्त आहे. सगळीकडे लाइटिंग लाइटिंग केलेलं आहे, त्यामुळे खूप छान वाटायला लागले. युएस युएस मध्ये आल्यासारखं वाटतंय. <laughs> युएस मध्येच आहे बट वाटतंय युएस मध्ये आल्यासारखं. तर इथं ना खूप म्हणजे गर्दी झालेली आहे, खूप लोक जमा झालेले आहेत परेड बघण्यासाठी. आणि इथलं जे डाऊनटाऊन आहे, मॅकिनीचं डाऊनटाऊन, तिथं असं काही मोठ्या मोठ्या हायराईज बिल्डिंग नाही आहेत. म्हणजे छोटे छोटे शॉप आहेत, छोटे छोटे आउटलेट आहेत. हा हेलिकॉप्टर, तर छोटे छोटे आउटलेट आहेत आणि असं काही काहीच मोठ्या बिल्डिंग नाही आहेत. बट असं इथला एक लोकल फील येतो. जसं आपल्या इकडे कसं गावामध्ये गल्ल्यांमध्ये जे मेन मार्केट असते तसं आहे इकडचे हे गाव मकिनी. आणि आता इथं थोड्याच वेळामध्ये परेड स्टार्ट होणार आहे. आणि खूप क्रिसमस असल्यामुळे ना सगळीकडे असे लाइटिंग केलेले आहे, सगळ्या झाडांना वगैरे लाईट लाईट्स लावलेले आहेत. अं, समोर एक क्रिसमस ट्री पण आहे. तर अं, खूप खूप छान व्ह्यूज आहेत तिथले. क्रिसमस लोक खूप एन्जॉय करतात.
मेरू
येस,
मस्त परेड आहे यांची. भेटली आम्हाला. काय कॅन्डीज ते म्हणजे इकडं कॅन्डी एक लय म्हणजे फेमस आहेत. सगळे लोक कॅन्डीज वाटतात, कॅन्डीज खातात. आपण टेस्ट कर.
किड्ससाठी आहे पण हे आम्ही
हा तेच की, म्हणजे बारक्यांसाठीच आहे. आम्ही पण बारक्याच आहे. बघू आपण ट्राय करून बघू कशी लागते कॅन्डी. वाव, कसलं भारी केलंय. तर परेड मगापासून बघत होतो, जवळजवळ पाऊन अर्धा पाऊन तास झाला असेल का नाही?
एक तास झाला, साडेसहा पासून साडेसात.
हा, एक तास झाला, जवळजवळ एक तास झालाय. आणि खूप मस्त परेड होती. असे <laughs> लय छोटे छोटे मुलं इथले, मुली लय लय असे क्यूट होते. आणि इथं आता मी आज क्रिसमस ट्री पशी आलो. क्रिसमस ट्री बघा किती छान क्रिसमस ट्री आहे.
मोठी पण किती आहे ना?
हा छान आहे, मस्त लाइटिंग लावलेली आहे यार, मस्त. परेडला खूपच मजा आली, म्हणजे मस्त मस्त वाटली ना परेड.
हा, मस्त मस्त.
मस्त एन्जॉय केले मी आज परेड. <laughs>
हा, म्हणजे खूपच वेगळं होतं, आपण असं युजली नाही बघत ना.
हा म्हणजे असं आम्ही बघितलं नव्हतं.
हम्म.
तर डॅलसची एक परेड होती मध्ये, पण ती मिस झाली. थीम वगैरे घालून सगळ्या कारला वगैरे लाइटिंग लावून असे म्हणजे मस्त थीम करून लोक रस्त्यावर मेरी क्रिसमस मेरी क्रिसमस सगळ्यांना विश करत होते लोक. छान. आता आम्ही मकिनी टाउन मध्ये फिरतोय थोडंसं, downtown. I like this downtown, मस्त आहे बसच्या जवळ. आणि त्याचे मगाशी एक गार्डन होतं ना, तिथं खूप छान लाइटिंग केलेलं आहे. तर आपण आता ह्या गार्डन मधून जाऊया. किती छान लाइटिंग केली बघा. तर ह्या फ्री राईड मध्ये, ह्या ट्रॉलीमध्ये आमची आज फ्री राईड झालेले from Baptist Church to historic downtown. आता इथून आपण कार कुठे लावली यार? ह्या साईडला, ह्या साईडला इकडे. खूप मजा आली या ट्रॉलीमध्ये ना.
खूपच मस्त आहे. तुला कसं वाटलं रे तू?
एकदम भारी.
हा आहे का नाही?
आपण असलं कधी बघितलं नाही ना, तर छान वाटत होतं असं काहीतरी. आणि लोक एकमेकांना ग्रीट पण करत होते, तर खूप छान वाटतं की अननोन लोकांना इतके छान वेने ते लोक ग्रीट करत होते, कॅन्डीज देत होते, तर छान होतं.
हा
आणि किड्स साठी हे खूप छान आहे, पण आम्हाला पण मजा आली.
हा आणि हा हा आणि कॅन्डीज पण खूप देत होते.
<laughs> हा, आम्ही आणले.
<laughs> आणलेत आम्ही थोड्याशा कॅन्डीज. येस, आता साडेआठ वाजलेले आहेत, तर आम्ही आता चाललोय आमच्या घरी. अं, एक तास लागेल अजून जायला. तर अं, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोपर्यंत चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण परत एकदा. तोपर्यंत गुड नाईट.